आपल्या समोर खास ते नांदेडहून आलेले आहेत, त्यांना तिकडे जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती करतो, कॉम्रेड विजय गाभणे यांनी आपल्याला मार्गदर्शन करायचे आहे. कॉम्रेड विजय गाभणे.
मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद, मार्क्सवाद लेनिनवाद जिंदाबाद, मार्क्सवाद लेनिनवाद मानवता जिंदाबाद, CPIM जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद।
उपस्थित सर्व कॉम्रेड, पहिल्यांदा मी तुम्हाला सर्वांना लाल सलाम करतो आणि क्रांतिकारी शुभेच्छा व्यक्त करतो. नंदुरबार जिल्हा हा लढाऊ जिल्हा आहे. आम्ही या नंदुरबारमधून गोऱ्या इंग्रजांना हाकलून लावलेला आहे. मोदी आणि फडणवीसची काय बिशात आहे? आमच्या नादी लागू नका, आमच्या मागण्या मान्य करा. या नंदुरबारमध्ये शिरीष कुमार नावाचा तरुण, 15 वर्षाचा तरुण हा इंग्रजांशी लढताना बलिदानमध्ये शहीद झाला. काल मी तोरणमाळला गेलो होतो. त्या तोरणमाळच्या लढ्यामध्ये इंग्रजांच्या गोळ्या झेलून या ठिकाणची जनता, या ठिकाणचे क्रांतिकारक शहीद झालेले आहेत आणि त्यांच्या बलिदानामधून आमचा देश स्वतंत्र झालेला आहे. म्हणून आज आम्ही या स्वतंत्र भारतामध्ये राहत आहोत. पण या स्वतंत्र भारतामध्ये सुद्धा आल्यानंतर शहीद भगतसिंग असतील, अशा क्रांतिकारकांनी स्वप्न पाहिलं होतं की आमचे प्रश्न सुटतील. पण या ठिकाणच्या राज्यकर्त्यांनी या ठिकाणी दोन भारत तयार केलेले आहेत. एक भारत आहे अदानी अंबानीचा आणि एक भारत आहे तुमचा आमचा. ज्या ठिकाणी आम्हाला धड लुगडं, धड साडी वर्षाला एखादी मिळते. वाढदिवस तर आमचा माहीतच नाही, आमच्या नवऱ्यालाही माहीत नाही आमचा वाढदिवस कधी आहे. एक साडी ते घेऊ शकत नाहीत. लेकराचा वाढदिवस असला तर आम्ही लेकराला ड्रेस घेऊ शकत नाही. पण दुसरीकडे असे काही कुटुंब, चार कुटुंब आहेत देशामध्ये, ज्यांची संपत्ती आपल्या सगळ्या देशाची, भारताची संपत्ती एकीकडे आणि या चार कुटुंबाची संपत्ती एकीकडे. आम्ही या महाशयांचं लग्न बघितलं सगळं टीव्हीवर आता. अंबानीच्या पोराचं 5000 कोटी रुपये खर्च आणि तो कुठून वसूल केला? तो आपल्याकडून वसूल केला. लगेच दुसऱ्या दिवशी जिओचे रिचार्ज वाढवले. जिओ मोबाईल 400 रुपयाचा होता 600 रुपयाला, 200 रुपयाचा होता 400 रुपयाला.
आपल्या खिशातून, गोरगरिबाच्या खिशातून पैसे काढणं चालू आहे. आणि म्हणून आमच्या सरकारला म्हणणं आहे, मोदी सरकारला, फडणवीस सरकारला, शिंदे सरकारला, की या जनतेचा अंत पाहू नका. आम्हाला थोडीफार भीक देते, लालूच देते. आता यांनी लाडकी बहीण काढली. लाडक्या बहिणीला काय द्यायले? 1,500 रुपये. आणि काढून किती घ्यायला? पेट्रोलचा काय भाव, डिझेलचा काय भाव, आमच्या रॅशनचा काय भाव, भाजीपाल्याचा काय भाव? हे भाजीपाल्याचे पैसे शेतकऱ्याला मिळेल तर आम्हाला आनंद होईल, पण हे शेतकऱ्याला पैसे भेटत नाहीत, मधले दलाल आडते खाऊन जातात. म्हणून कोणत्या याच्यावर GST, 18% GST, 10% GST, आणि मात्र या देशामध्ये बँकांमधून पैसे काढून पळून जाणारे लोक आहेत, त्यांना पकडत नाहीत. तुमच्या आमच्यावर जर 1 लाख रुपये कर्ज असेल, 50,000 कर्ज असेल, तर तुमच्या आमच्या घरावरचे पत्र काढतात. ही व्यवस्था बदलली पाहिजे, हा लाल बावटाचा संदेश आहे. म्हणून सगळ्याला समान मिळालं पाहिजे. या देशातली सगळी संपत्ती, या देशातला सगळा कारभार हा जनतेसाठी चालला पाहिजे, नक्की चार लोकांसाठी. म्हणून आपल्याला या मागण्या घेऊन आपण आलेले आहोत. जमिनीच्या मागण्या आहेत. आपल्याला म्हणणं आहे की 600 रुपये आम्हाला दिवस मिळाला पाहिजे कामाचा. एवढी महागाई आहे, सरकारच्या समितीनं सांगितलेलं आहे की 600 रुपये दिवस मिळाला पाहिजे, पण सरकार आज 250-300 रुपयाच्या पलीकडे जात नाहीये. बेरोजगार नोकऱ्या नाहीयेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न आपल्या समोरचे आहेत. घराचा प्रश्न आहे, घरकुलला किती पैसे देतात? 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपयात घरकुल होते का? शहरामध्ये 2.5 लाख आणि ग्रामीण भागामध्ये 1.5 लाख. तुमच्याकडे किती मिळतात माहित नाही. 1,20,000. 1,20,000 घरकुल होते का? यांचा नाश्ता एक महिन्याचा 1,20,000च्या जास्त असणार आहे. म्हणून आपल्याला सावध व्हावं लागणार आहे. आपली नजर कामावर असणार आहे, आपली नजर शेतावर, आपली नजर मजुरी करताना कामावर, आपले लेकरं शिकताना शाळेमध्ये पुस्तकावर नजर, दुसरी नजर असली पाहिजे सरकारच्या कारभारावर, की तुमची आमच्यासाठी काय करत आहे, तुमचा आमचा जमाचा पैसा, टॅक्सचा पैसा हा कुठं नेत आहे सरकार, कुणाच्या घरामध्ये घालत आहे, हे सगळं आपण बघितलं पाहिजे. आणि येणाऱ्या या सगळ्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये यांना धडा शिकवला. अजून सुद्धा रस्त्यावर येण्याची वेळ आहे. विधानसभेच्या निवडणुका आहेत, यांना भीती वाटायली. आता निवडणुका जाहीर झालेल्या असल्या पाहिजे होत्या खरं तर, पण यांना भीती वाटायली म्हणून यांनी लाडली बहीण आणली. निवडणुकीपुरतं देतील 1.5-1 लाख, 1,500-1,000 रुपये. हे सुद्धा एक भ्रष्टाचारच आहे. म्हणजे लाच देणार काय, सरकारी पैसे वाटायचे, निवडून यायचा प्रयत्न करायचा. पण तरी सुद्धा जनता जागरूक आहे. तुमचे पैसे घेतील, पण तुमचे पैसे नाही, ते आमचे पैसे आहेत, जनतेच्या तिजोरीतले पैसे आहेत, ते आमच्या हक्काचे पैसे आहेत, आम्ही घेणारच घेणार आणि तुम्हाला रस्ता दाखवणार.
म्हणून या याच्यामध्ये आपल्याला परिवर्तन करणं आणि लाल बावटा मजबूत करणं. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये मागच्या याच्यामध्ये पंचायत समिती मेंबर आपल्या नंदुरबारमध्ये राहिले आहेत, धुळे जिल्ह्यात राहिलेले आहेत, जिल्हा परिषदचे मेंबर राहिले आहेत, परत जिल्हा परिषदचे मेंबर, परत जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समिती मेंबर आम्हाला निवडून आणायचे आहे, निवडून पाठवायचे आहेत, लोकप्रतिनिधी निवडून पाठवायचे आहे. ही लढाई तुमची आमची लढाई आम्हाला पुढे न्यायची आहे, ही मजबूत लढाई आपल्याला करायची आहे. म्हणून या सगळ्या आंदोलनाला मी.